Hello friends, welcome to my Arogyavardhini channel. Friends, हिवाळ्यात आपल्या चेहऱ्याच्या स्किनला आपण थोडं पण दुर्लक्ष केलं तर ती त्वचा ड्राय होऊ लागते व त्याच्यावर सुरकुत्या पडतात. म्हणूनच मी आज तुम्हाला काही सिंपल टिप्स सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या चेहऱ्याला तेज येईल, तुमचा चेहऱ्याची स्किन ग्लो करेल आणि तुमचा चेहरा हा सुंदर दिसू लागेल. फ्रेंड्स, हिवाळ्यात येणारी रुक्षता टाळण्यासाठी आंघोळीपूर्वी अर्धा कप दुधानं संपूर्ण अंगाची मालिश करावी, त्यामुळे तुमच्या अंगाची स्किन ही सॉफ्ट राहील व तुम्हाला ड्रायनेस नाही येणार. आंघोळीच्या पाण्यात अर्धा चम्मच विनेगर घालावं आणि त्वचा कोरडी पडत असल्यास त्यात दोन चम्म चम्मच मध घातल्यास अतिउत्तम. फ्रेंड्स, पिकलेल्या केळाचा अर्धा भाग किंवा दोन चमचे क्रीम होईल इतपत भाग घेऊन चेहऱ्याला त्यांना मसाज करावा. हा पॅक दहा मिनिटे ठेवून मग धुवावा. हा पॅक आठवड्यातून तीनदा लावल्यास त्वचेमध्ये फरक दिसू लागतो व चेहऱ्याची स्किन सॉफ्ट होते व चेहरा ग्लो करायस मदत होते. फ्रेंड्स, इतकंच नव्हे, जर तुम्हाला कोणत्या पार्टीत किंवा कुठे पण बाहेर जायचं असेल आणि तुम्हाला इन्स्टंट ग्लो हवा असेल तर फक्त एक केळी घ्या आणि त्याला मॅश करा, त्यात अर्धा चम्मच मध मिक्स करून हा पॅक आपल्या चेहऱ्यावर दहा मिनटं राहू द्यावा व नंतर त्याला चोळून चोळून काढावं आणि नंतर स्वच्छ पाण्याने त्याला धुवून घ्यावं. यामुळे तुम्हाला इन्स्टंट ग्लो पण मिळेल व तुमच्या चेहऱ्याची स्किन सॉफ्ट दिसू लागेल व तुमच्या चेहऱ्यावर खूप तेज येईल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.